विश्वकर्मा सुपरमार्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, मुंबई इत्यादी ठिकाणी लोकांना 15 महिन्यामध्ये दाम दुप्पट व 1 लाखाला दरमहा 13,500 रक्कम देण्याचा आमिष दाखवून सुमारे 400 ते 500 कोटी रुपये हजारो लोकांकडून जमा करून यातील निम्म्या लोकांना परतावा न देता फसवणूक केल्याप्रकरणी या कंपनीच्या संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी विश्वकर्मा सुपरमार्ट प्रायव्हेट लिमिटेड गुंतवणूकदारांची बचाव कृती समितीने आज बुधवारी 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली.
नमस्कार, मी मारुती बोबाटे, बेरोजगार हक्क परिषद संस्थापक अध्यक्ष आणि विश्वकर्मा सुपरमार्ट प्रायव्हेट लिमिटेड या गुंतवणूकदारांची जी आमची बचाव कृती समिती आहे त्याचा एक सदस्य आणि माझ्याबरोबर आमचे ॲडव्होकेट राऊतसाहेब आहेत आणि हे सर्व मंडळी आज सातारा या ठिकाणी आम्ही जमलो. त्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसला आता हे निवेदन दिलेलं आहे की या निवेदनामध्ये आमची मागणी आहे की विश्वकर्माचं ज्यांनी 300 कोटीपेक्षा जास्त मोठा फ्रॉड केला ते सचिन पंडित, शीतल पंडित आणि इतर जे त्यांना जे फाउंडर मेंबर होते त्यामध्ये सर्व जे आहेत दिलीप गाडेकर असेल, नानासो भोसले असतील, आप्पा केसकर असतील, जगताप असतील, असे अनेक जे 17-18 लीडर मेन होते त्यांच्या कोट्यावधीच्या प्रॉपर्टी आणि कोट्यावधी रुपये त्यांनी गोळा केलेले आहेत. हे सर्व जप्त व्हावं आणि MPID बरोबर ह्यांनासुद्धा लागू झाला पाहिजे की जे लोक एजंट आहेत आणि जे सुरुवातीच्या फळीमधले एजंट आहेत की ज्यांनी लोकांना अनेक झिरो ID आणि अनेक लोकांना त्यांनी असे गंडे घातले की काय काय सांगून आमिष दाखवून त्या सर्वांची कोट्यावधीची जी प्रॉपर्टी आहे ती सील करण्यात यावी आणि त्यांना त्यांचे बरोबरीत
झिरो झिरो ID काढला. जे गुंतवणूक त्यांना पैसे
MPIDमध्ये त्यांनासुद्धा अटक करण्यात यावी आणि
आणि जे गुंतवणूक सर्वांना त्यांच्या प्रमाणात रक्कम दिली जावी.
समान जी बी त्यांच्याकडून रक्कम घेतली जाईल ती लोकांना जी काही येईल त्यांच्या वाट्याला ती वाटून टाकली पाहिजे, कारण हे लोक व्याजानं त्रस्त आहेत, कोणाकोणाचे घरदार उद्ध्वस्त झालेत, परंतु यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या अपेक्षेनं आम्ही साहेबांना विनंती केली की त्या लोकांची सुद्धा ज्यांनी कोट्यावधी गोळा केलेत त्या एजंटची सुद्धा चौकशी करून MPID खाली त्यांना घ्यावं. आणि पुढची मागणी आमची अशी आहे की या सर्वांना न्याय मिळावा. बस.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.